हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना मी कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहे आणि 9.5चं घडी आहे ते तुम्ही बघू शकता. आणि बघा मी इकडे ना शोल्डर घेते, 5.5 घेते शोल्डर. पहिल्यापासून मी तुम्हाला दाखवते. आणि जर तुमच्याकडे जर असं 38 साईजचं जर ब्लाऊज कटिंग आलं असेल तर बघू शकता तुम्ही, छान असं करू शकता. आणि बघा इकडे मुंडा घेतला आहे मी 6 आणि 9.5ची घडी घेतली, बघू शकता तुम्ही इथं. हे बघा मी लिहून पण दाखवते तुम्हाला. आणि 2 इंच आहे ना एक्स्ट्रा घेते थोडं फिटिंगसाठी. आणि इकडे लंबाई ना 15 घेते, मला आहे ना थोडी लंबाई जास्त सांगितली त्यांनी, मागे लांब पाहिजे असं, म्हणून मी इथं 15 घेतली. जास्त करून मी 14 14.5च घेते, पण बघा इकडे इकडनं बी 15 घेतली, इकडनं बी 15 घेतली. आणि इकडे कमरेची फिटिंग आहे ना 9 घेते, बघू शकता तुम्ही. आणि 1.5 इंच एक्स्ट्रा. हे बघा हे 9 आहे, 1.5 इंच इकडे जास्त घेतलं आहे फिटिंगसाठी आणि इकडे 2 इंच. बघा आता पाटचं किती पाट आहे ते पण बघू आपण. बघा 3.5 3.75चं आहे, तर मी 1 इंच वाढवून घेते, 4.5 घेते, म्हणजे थोडंसं गोल गळा घेते मस्त. थोडा डीप पाहिजे, हे नाही घ्यायचं आहे आपल्याला, हे घ्यायचं आहे, डीप सांगितलं आहे त्यांना. बघा छान असं मस्त कटोरी ब्लाऊज कट करते मी, बघू शकता. मागे पाठचा भाग आहे ना तुम्हाला एकदम छान असा ड्रॉ करून दाखवला मी. आणि आता इकडे बघा पूर्ण माप मी तुम्हाला बोलून पण दाखवते, लिहून पण दाखवते. आणि जर समजलं असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा छान असं मस्त कटोरी ब्लाऊज कट होते. आणि इकडे ना आपण योगपट्टीसाठी पण कपडा एक्स्ट्रा करू शकतो, आपलं कमी कपड्यामध्ये छान असं मस्त ब्लाऊज कट होईल. आणि इकडे ना थोडंसं 1 इंच वाढून घ्यायचं आहे, कारण कमी येते त्याच्यात काय पेपर कटिंग केलं ना मी त्याच्यात कमी होता कपडा त्याच्यामुळे. आणि बघा इकडे ना योगपट्टी पण कट करून घेते मी, 4.5 घेते या साईडने आणि या साईडने 3.5 घेते, बघू शकता. आणि क्रॉसमध्ये ना ही पट्टी छान अशी मस्त कट करून घ्यायची आपल्याला. बघा पॅटर्न याला नाही, याला नाही, फक्त एवढंच पॅटर्न वापरलं आहे मी. आणि असं डायरेक्ट ड्रॉ करून मी तुम्हाला कट करून दाखवते, माप घेऊन घेऊन. जसं ब्लाऊज येतं ना आपल्याकडे साईजचं, त्या साईजचं आपण ब्लाऊज कट बघा इकडे आता गोल गळा कट करून घेते.
चालू.
खूप छान आहे ते वेअर करून. बिना दोरीचं ब्लाऊज आहे, दोरी नाही सांगितली मला. तर बघा, पाठचा भाग एकदम छान असा ड्रॉ झालेला आणि कट पण करून घेतला मी. आता एक पट्टी कट करून घेऊ. आता दिवाळी ना, तर माझ्याकडे खरंच इतकं काही शिवायला आहे तर मन पण नाही करत, इतकं काही म्हणजे कंटाळा येतो शिवून, पण कसं राहतं, काम आहे तर करावंच लागणार ना, असं राहतं. आणि बघा, इकडे मी कटोरी पण कट करून घेते आता. माझ्याकडनं काही बोलण्यामध्ये म्हणा का माप घेण्यामध्ये थोडंफार जर इकडे तिकडे चुकी झाली असेल तर ते तुम्ही समजून घ्या आणि मला नक्की समजून सांगा की काय माझ्याकडनं मिस्टेक झाली असं. मी पण काही एवढी हेवी टेलर नाही आहे, तुमच्यासारखी साधारण घरातली घरगुती काम करणारी बाई आहे. घरातलं सर्व काम आवरून दिवसाला मी 3-4 ब्लाउज स्टिच करू शकते. स्टिचिंग म्हटलं ना तर खूपच चालतं. आज 20 वर्षापासून शिवते ना, तर म्हणजे सर्वांचाच भरोसा झालेला आहे की खूप छान शिवते असं. आणि ते दोन कस्टमर जर आपल्याला येऊन सांगून जाता ना की हो, माझं ब्लाऊज खूप छान झालं, आणि ती बाई आपल्याजवळ जर परत परत येते तर आपण समजून घ्यायचं की खरंच हो, आपण खरंच खूप छान शिवत आहोत, म्हणून आपल्याकडे दोन कस्टमर जास्त येतात. आणि बघा, इकडे आता स्लीव कट करून घेऊ. माप घेऊन दाखवते मी तुम्हाला स्लीव कितीची आहे असं. स्लीव आहे 9ची, तर इथं मी 10 घेते, 1 इंच वाढून घेते, 10. इकडनं पण 10च घ्यायचं आहे आणि इकडे ना 3.5वरती टीक करायची, बघू शकता तुम्ही. आणि असं छान असं राऊंडमध्ये व्यवस्थित मच्छी कट देऊन द्यायचा आहे. हा भाग हा कट करून आहे ना फ्रंट पार्टला जॉईन करायचा आहे आणि बॅक पार्टला येतो. ते एवढं काळजी करून आपण लक्ष देऊन, नाही तर मग कसं होतं, हे जर मागच्या साईडला जर आपण स्टिचिंग करून घेतलं ना तर पूर्ण ब्लाऊज मागून असं ओढलं जातं, म्हणजे खेचलं जातं. तर आपण म्हणतो ना की माझं ब्लाऊज मागून खूपच फिट होतं आहे, फिट ते नाही होत, हे मिस्टेक होते आपल्याकडनं. म्हणून मी ना आता नाही कट करत ते, मी स्टिचिंग करते ना तेव्हा हे फ्रंट पार्टला जोडण्याच्या पहिले कटिंग करते, म्हणजे मला तेव्हा आठवण राहते. आणि बघा, छान असं मस्त कटोरी ब्लाऊज तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे. जर माझा हा कटोरी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर अजून दुसरे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील, प्रिन्सेस कट, योगपट्टी, फोर टक्स, तर खूपच सारे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आणि चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.